शुभेच्छा मराठवाडा. अर्धापूर तालुक्यातील सर्व जनतेस हैदराबाद मुक्ती संग्रामाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. अर्धापूर तालुक्यामध्ये राष्ट्रनेता माननीय नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिवस सतरा सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिन दोन ऑक्टोबर या पंधरवडामध्ये तहसील प्रशासनाच्या वतीने व महसूल विभागाच्या वतीने सेवा पंधरवडा राबविण्यात येणार आहे. यामध्ये तीन टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे पानंद रस्ते विषयक मोहिमेसंबंधी, दुसरा टप्पा आहे सर्वांसाठी घरे आणि तिसरा टप्प्यामध्ये तहसील प्रशासनाच्या वतीने एक नाविन्य उपक्रम शासकीय जमिनीचे जिओ फेन्सिंग करण्यात येणार आहे. तरी या सेवा पंधरवड्यामध्ये सर्व नागरिकांनी या सेवा पंधरवड्याचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांना महाराष्ट्र मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.